दिल्लीतून एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. दिल्लीमधून ही अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांची गर्दी या आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दिल्लीतून ही अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. दिल्लीच्या सीमेवर सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय, दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. शेकडोंच्या संख्येनं शेतकरी हे दिल्लीच्या सीमेवर जमलेले आहेत आणि विविध मागण्यांसाठी शेतकरी सध्या आंदोलन करतायत. दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. शेकडोंच्या संख्येनं शेतकरी हे दिल्लीच्या सीमेवरती जमलेले आहेत. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं हे आंदोलन सध्या सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय थेट दिल्लीमधील आहेत. दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने हे शेतकरी जमलेले आहेत. पोलिसांकडून देखील बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं दिल्लीच्या सीमेवरती हे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रसन्न जोशी. प्रसन्न सर, दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, नेमक्या काय मागण्या आहेत?
या हे शेतकरी उत्तर प्रदेश दिल्ली याच्या जो नोएडाच्या परिसरातली भाग आहे, सीमा आहे, त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. त्या परिसरामध्ये कलम एकशे चव्वेचाळीस अर्थात जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि त्यांना दिल्ली जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने त्यांच्या मागण्या ग्रेटर नोएडा मधल्या बिल्डरांकडनं ज्या जमिनी घेण्यात आलेल्या आहेत, नोएडा आणि ग्रेटर नोएडा, त्याच्याबद्दल ही किसान आंदोलन करतायत. अनेकदा फसवून किंवा कमी किमतीमध्ये अतिशय ज्याला थ्रो अवे प्राइसेस म्हणतात या प्राइसेसमध्ये या जमिनी घेण्यात आल्या. आपल्याला कल्पना आहे की दिल्लीच्या भोवतीचा हा नोएडाचा परिसर हा वेगानं विकसित होणारा भाग आहे. उत्तर प्रदेशच्या हद्दीत जरी नोएडा असलं तरी सुद्धा दिल्लीमधला मोठी इंडस्ट्री, ज्याच्यामध्ये ब्रॉडकास्ट इंडस्ट्री सुद्धा आहे आणि बाकीचे अनेक मोठमोठी बांधकामं, मोठमोठी हेडक्वार्टर्स ऑफिसेस ही नोएडाच्या परिसरात आहेत आणि यासाठी यापुढे जमीन लागणार आहे आणि या जमिनी फार स्वस्तात घेतल्या जात आहेत. या सगळ्या जमीन कथित गैरव्यवहार आणि कमी किमतीत जमिनी विकत घेणे या विरोधात हा प्रामुख्याने मोर्चा काढण्यात आलेला आहे.
नक्कीच धन्यवाद प्रसन्न सर, तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. दिल्लीच्या सीमेवर सध्या शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. शेकडोंच्या संख्येनं हे शेतकरी दिल्लीच्या सीमेवर जमलेले आहेत आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून बॅरिगेटिंग देखील करण्यात आलेलं आहे. विविध मागण्यांसाठी सध्या हे शेतकरी एकवटलेले आहेत.